राहील. बीड जिल्ह्याचं राजकारण हे धनंजय मुंडे साहेबांना डावलून होऊ शकत नाही, हे त्यांनी आधी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी सुरुवातच पक्षामध्ये अशा प्रकारची केली म्हणजे ते पक्षामध्ये कायच विकास.
बाळा बांगर जे आहेत ते तुमचे मिस्टर, ते देखील वाल्मिक कराडांवरती आता आरोप वेगवेगळे करतायत, स्फोटक आरोप जे आहेत ते महादेव मुंडे यांच्या प्रकरणावरून करतायत.
आता ह्याच्याबद्दल मी सविस्तर चर्चा करणारच आहे. येतो येत्या एक दोन दिवसात माझे काही सहकारी आणि मी मिळून पत्रकारांशी संवाद साधणारच आहोत. त्यात तोपर्यंत आपण थोडं वेट करावी अशी विनंती आहे.
कसं पाहताय?
पोस्टर लावणे, पोस्टरवर फोटो फोटो न लावणे धनंजय मुंडे साहेबाचा हे विचाराची खूप छोटीशी बाजू आहे. म्हणजे त्यांचे विचारावरच मला कीव येते की त्यांचे विचार प्रभावित राहील. बीड जिल्ह्याचं राजकारण.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा बीड दौऱ्यावरती होते आणि या दरम्यान मयुरी बांगर यांनी दादांना निवेदन दिलंय. मयुरीताई, नेमकं काय निवेदन दिलंय आज अजितदादांना?
विद्यार्थी विद्यार्थिनीच्या बाबतीत काही जॉबच्या संदर्भामध्ये त्यांना बीडमध्ये नोकरी कशी मिळवता येईल किंवा त्यांचं ट्रान्सफर बीडमध्ये कसं करता येईल ह्याच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं. आणि मागे थोड्या दिवसापूर्वी माझ्या सहकार्याच्या पत्नी रेणुकाताई फटाले, त्यांचे पती दिलीप फटाले यांनी सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती. त्याच्या संदर्भामध्ये त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहेत, तर त्यांचं पालकत्व स्वीकारावं ह्याच्यासाठी मी दादांना निवेदन दिलं.
आज खरं पाहिलं तर राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांचा पक्षप्रवेश होतोय. अजितदादा देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. एकीकडे पाहिलं गेलं तर जे बॅनर लावले गेले त्यावरती धनंजय मुंडे यांचा फोटो नाहीये आणि त्या कार्यक्रमाला धनंजय मुंडे यांना कुठलंही निमंत्रण देखील दिलं नाही. धनंजय मुंडे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत, मात्र राष्ट्रवादीमध्ये जे आहे ते वेगळं चित्र पाहायला मिळतं या पक्षप्रवेशादरम्यान, त्याकडं कसं पाहताय?
पोस्टर लावणे, पोस्टरवर फोटो फोटो न लावणे धनंजय मुंडे साहेबाचा हे विचाराची खूप छोटीशी बाजू आहे. म्हणजे त्यांचे विचारावरच मला कीव येते की त्यांचे विचार प्रोसेस किती छोटी आहे. जर त्यांनी असेच नॅरो माइंडेड जर विचार ठेवले किंवा शॉर्ट टेम्पर जर विचार ठेवले तर मला वाटतं त्यांचं राजकारण तालुक्यापुरतंच मर्यादित राहील. बीड जिल्ह्याचं राजकारण हे धनंजय मुंडे साहेबांना डावलून होऊ शकत नाही, हे त्यांनी आधी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी सुरुवातच पक्षामध्ये अशा प्रकारची केली म्हणजे ते पक्षामध्ये कायच विकास करतील ह्याच्यावर मला थोडासा प्रश्नचिन्ह निर्माण
करताय.
दादा ज्या वेळेस बीडला आले ना त्यावेळेस पहिल्यांदा त्यांनी ज्यावेळेस भाषण केलं होतं त्यावेळेस ते असे म्हणले होते की ज्यांना पक्षामध्ये प्रवेश दिला जाईल त्यांची पार्श्वभूमी तपासली जाईल. आता सर्व बीड जिल्ह्याला माहिती आहे, या गरीब कष्टकरी शेतमजूर जे श्रमदायी लोक आहेत त्यांनी बँकेमध्ये, मध्यवर्ती बँकेमध्ये ठेवी ठेवल्या होत्या, कसं त्यांनी बँक लुटली, कसं काय केलं, अशा लुटखोरी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या लोकांना दादांना पक्षामध्ये प्रवेश दिलाय. खरं तर दादा पालकमंत्री झाल्यापासनं आपल्या बीड जिल्ह्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला शिस्त लागली आहे. बीड जिल्ह्यामध्ये स्वच्छता दिसायली जागोजागी आपल्याला. दादा प्रत्येक कार्यकर्त्यांना खूप चांगली संधी देतात, ते ते कधीही भेदभाव करत नाहीत. पण दादांनी अशा प्रकारच्या गुंडव्रत गुंडशाहीला प्रवृत्तीला लोकांना प्रवेश कसा दिला, मला थोडंसं वाईट वाटतं कार्यकर्ता म्हणून की अशा लोकांना पक्ष वाढीसाठी हे काय करू शकतात असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद. ह्या होत्या मयुरी बांगर आणि त्यांनी ह्या प्रवेशादरम्यान दिलेल्या प्रतिक्रिया.
होतो.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर या अगोदर प्रकाश सोळंकी यांनी देखील मंत्रिपदासाठी माझी जात आडवी येते असं वक्तव्य जे आहे ते केलंय, त्याकडे कसं पाहता?
तुम्ही मला आता राजाभाऊ मुंडेचा प्रश्न विचारला तर काही काही दिवसापूर्वी त्यांना जेलमध्ये पाठवणारेच प्रकाश सोळंके होते. प्रकाश सोळंके साहेब आज म्हणत आहेत माझी जात आडवी येत आहे. अहो तुमच्या ह्याचे एकशे शहाऐंशी आमदार निवडून आले, तुम्हाला मंत्री कशाला व्हायचं, तुम्ही मुख्यमंत्रीच व्हा ना डायरेक्ट. मी कित्येक वेळा असं पाहिलंय की ओबीसी समाजाचे जे मुलं आहेत त्यांना कधी कधी व्हॅकन्सी फुल झाल्याच्या नंतर ते त्यांचा फॉर्म ओपनमधनं टाकतात, पण त्यावेळेस ते मुलं असं नाही म्हणत की आम्ही लागू शकणार नाही. मी अशा किती केसेस पाहिल्यात की ओपनमधून ते फुल मार्क घेऊन ओपनमधनं ते अधिकारी झालेले आहेत. हे कारण झालं फक्त एक. मला वाटतं त्यांनी मी लहान तोंडी मोठा घास घेण्यापेक्षा त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करायला पाहिजे की जातीमध्ये तेढ निर्माण होणारे वाक्य आपण बोलले पाहिजे का. आधीच भा आधीच बीड जिल्ह्यामध्ये एवढं जातीवाद आणि एवढा तेढ निर्माण होतोय आणि अशामध्ये असं वक्तव्य अशा पक्षश्रेष्ठींनी करणं म्हणजे त्यांना किती पद शोभा देण्या इतकं आहे असं मला वाटतं.
याच्यामध्ये आणखीन पाहिलं गेलं तर या अगोदर वाल्मिक कराड यांच्यावरले जे काय आरोप प्रत्यारोप होत होते त्यावरून देखील तुम्ही उपोषण केलं, मात्र बाळा बांगर जे आहे ते तुमचे मिस्टर ते देखील वाल्मिक कराडांवरती आता आरोप वेगवेगळे करतायत, स्फोटक आरोप जे आहेत ते महादेव मुंडे यांच्या प्रकरणावरून करतायत.
आता ह्याच्याबद्दल मी सविस्तर चर्चा करणारच आहे. येतो येत्या एक दोन दिवसात माझे काही सहकारी आणि मी मिळून पत्रकारांशी संवाद साधणारच आहोत. त्यात तोपर्यंत आपण थोडं वेट करावी अशी विनंती आहे.
ओके, धन्यवाद. ह्या होत्या मयुरी बांगर आणि अजितदादांच्या दौऱ्यादरम्यान त्यांनी निवेदन दिलंय. आज होत असलेला बाबरी मुंडे यांचा पक्षप्रवेश आणि वारंवार होत असलेले वाल्मिक कराड यांच्या कुटुंबावरती आरोप, या दरम्यान त्यांच्यासोबत झालेली चर्चा, मात्र आता दोन ते तीन दिवसामध्ये ते थेट पत्रकार परिषद घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. आणखीन काही नवीन अपडेट्स या बीडमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, बीड.